आज आपण काय करणार आहोत, वांग्याची भाजी करणार आहोत. मोठाले वांगे घेतले ना तर आपण फक्त त्याचं भरीत खातो किंवा फ्राय करून खातो, याच्या पलीकडे आपण काहीच करून खात नाही. तर अगदी नवीन आणि चविष्ट भाजी, पाहुणे जरी आले तुमच्या घरी किंवा तुम्हाला घरच्या घरी जरी खायची म्हटलं आणि राईससोबत किंवा पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, अशा पद्धतीची आपण भाजी केलेली आहे आणि अगदी सोपी आहे करायला, खूप काही वेळही लागत नाही आणि साहित्यही काही खूप जास्त लागत नाही. आपल्या किचनमध्ये जे असतं तेच आपल्याला इथे साहित्य घ्यायचं आहे आणि अगदी मस्त म्हणजे मोठ्याल्या वांग्याची जी भाजी केलेली आहे ती अगदी करून तरी बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी झाली ते. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, एक वांगं घेतलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्याचे लांबट म्हणजे गोल गोल आकाराचे काप करून घ्यायचे आहेत. गोल गोल आकाराचे आपल्याला मीडियम, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, तर इथे एकसारखे आपण काप करून घेतोय. तर आपण पूर्ण वांग्याचे काप करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ते बाजूला ठेवायचं आहे. तोवर काय करून घ्यायचं आहे, इथे मी ताट घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घेतल्यानंतर मी अर्ध्या चमच्याला कमी गरम मसाला घातला आहे. त्यामध्ये गरम मसाला तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला जो आवडत असेल, घरचा आवडत असेल तर घरचा घाला किंवा मार्केटमधला विकत आणलेला तो आवडत असेल तर तो घाला. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर आणि थोडीशी हळद घातलेली आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला लसण अद्रक पेस्ट घालायची आहे. लसण अद्रक पेस्टसुद्धा मी अर्धा चमचा घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून झालं की मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याच्या साह्याने मिक्स करून घेतलं की नंतर काय करायचं, हाताच्या साह्याने आपल्याला अद्रक लसण जी पेस्ट घातलेली आहे ती एकसारखी बेसन पिठाला लागली पाहिजे. त्यासाठी काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं बेसन पिठाला जे आपण मसाले घातलेले आहे ते व्यवस्थित लागून जातील. आणि आपण वांग्याचे जे काप केलेले आहेत ते काय करायचे, थोडेसे आपल्याला एकदम वांगे डायरेक्ट शिजल्यानंतर ग्रेव्हीमध्ये जर शिजले तर इतके चविष्ट लागणार नाही, म्हणून आपण थोडेसे भाजून घेतो याला. त्यासाठी आपण बेसनाचं मॅरिनेशन केलेलं आहे. तर बेसन पिठाचं जे केलेलं हरभरा डाळीच्या पिठाचं ते आपल्याला एकसारखं त्याला डिप करून लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित लावलं गेलं की आपले पूर्ण वांगी लावून होतील. तर इथे बेसन पीठ आपलं पूर्ण वांग्याला लावून झालं आहे. तर आता पुढची प्रोसिजर काय करायची, तोपर्यंत शेंगदाण्याचा कूट घेतला मी 2 चमचे, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि भिजत घालायचं आहे. जोपर्यंत आपली ग्रेव्ही तयार होत नाही किंवा वांगे फ्राय करून होत नाही तोपर्यंत आपला शेंगदाण्याचा जो कूट आहे आपण भिजत घातलेला आहे. याने काय होतं, भाजीला टेक्स्चर जे अगदी स्मूथ येते आणि चवही छान येते. तर हे भिजू घातलं आहे, तोवर काय करायचं, एक पॅन घ्यायचा आहे आपल्याला. पॅनमध्ये तेल घालायचं आहे, अर्धा 1 चमचा तेल घातलं आहे मी. 1 चमचा तेल घालून घेतल्यानंतर काय करायचं, जे आपण वांग्याचे काप करून घेतलेले आहे ते काय करायचे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपण तेलामध्ये फ्राय करून घेतोय आणि काय करायचं, एकदम गॅस फुलही नाही आणि एकदम कमी नाही, मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि उलट पालट करून एकसारखे फ्राय करून घेतले की, आणि फ्राय करताना काय होईल, थोडे मऊसुद्धा होतील ते.
तर आपल्याला एकसारखे दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित फ्राय झाले की चवीला सुद्धा तुम्हाला चांगले लागतील. त्यासाठी आपण इथे व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर काय करायचं, येथे आपले पूर्ण वांग्याचे जे काप आहेत ते फ्राय करून झालेले आहेत. तर फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटीमध्ये याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही करेपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत अगोदर आणि नंतर ग्रेव्ही करणार आहोत. तर इथे तुम्ही वांग्याचे जे काप फ्राय करून घेतले तसेच आपण दुसरेसुद्धा काप फ्राय करून घेणार आहोत. तर इथे त्याच तेलामध्ये मी काय केलं, फ्राय करून घेते. तर उलटपालट करून आपल्याला ते सुद्धा फ्राय करून घ्यायचे, म्हणजे आपले भाजीला रेडी होतील. अगोदरच फ्राय करून घ्यायचे म्हणजे ग्रेव्ही करायला सोपी जाईल तुम्हाला. तर इथे हे सुद्धा वांग्याचे काप आपले फ्राय करून झाले, ते सुद्धा आपण प्लेटीमध्ये काढून घेतोय. अशा प्रकारे आपण जेवढे राहिलेले आहेत तेवढे सुद्धा आपण वांग्याचे काप जे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. तर आता काय करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. वांग्याचे काप अगदी मऊ पण झालेत आणि चवीला पण खूप छान झालेले आहेत. आपण यासाठी फ्राय करून घेतले कारण ज्यावेळेस आपण ग्रेव्हीमध्ये घालू त्यावेळेस त्याची चव जी आहे ती अप्रतिम लागते, म्हणजे मुलंसुद्धा आवडीने खातील. तर आता ग्रेव्ही करण्यासाठी मी काय केलं आहे, 2 चमचे तेल घातलं आहे आणि मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. तडतडायला लागली की त्या स्टेजवरती काय करायचं आहे, आपल्याला जिरे घालायचे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा घातली आपण आणि जिरेसुद्धा अर्धा चमचा घातलेले आहेत आणि हिंग घालायचा आहे अर्धा चमचा आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा घातल्यानंतर चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे पारदर्शक होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. तर कांदा फ्राय करताना गॅस मी इथे मीडियम ठेवला आहे आणि एकसारखं त्याला फ्राय करून घेते, म्हणजे पटकन आपली ग्रेव्ही होईल. तर इथे कांद्याचा रंग चांगला बदलतोय, म्हणजे बदलला म्हणजे पारदर्शक झाला की त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं आहे, आवडधोड कुटलेला लसण अद्रक पेस्ट जी आहे ती घालायची आहे. तर लसण अद्रक पेस्ट आपण त्यामध्ये घालून घेतल्यानंतर तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आणि चांगला स्मेल येईपर्यंत, म्हणजे अद्रक लसणचा ज्यावेळेस स्मेल येतो आणि मस्त फ्राय होतो त्या स्टेजवरती काय करायचं आहे, तर इथे चांगलं फ्राय करून झालं आहे त्या स्टेजवरती आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी चांगलं 1 चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घरगुती घातला आहे, अर्धा चमचा मसाला मार्केटमधला गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घातली आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि आपण शेंगदाण्याचा कूट जो होता भिजू घातलेला तो घालायचा आहे. थोडंसं पाणी वाटीत घालून ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे, शेंगदाण्याचा कूट मी भाजून घेतलेला होता आणि नंतर भिजत घातलेला होता. तर इथे मसाला जो आहे आपल्याला चांगला शिजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी काय केलं आहे, मी ज्या शेंगदाणे भिजू घातले त्याच वाटीत पाणी घेतलं आहे आणि आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर परत आपल्याला मसाला थोडासा फ्राय होऊ द्यायचा आहे, म्हणजे तेल सुटायला लागलं की मसाला चवीलासुद्धा आणि फ्लेवरसुद्धा भाजीचा खूप छान येईल. तर मंद आचेवर आपल्याला 2 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर 2 मिनटं शिजल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता जी ग्रेव्ही आहे आपल्या भाजीची अगदी मस्त झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, ग्रेव्ही आपली झाल्यानंतर त्यात दही घालायचं आहे. तर मी 1 चमचाच दही घालून घेतलेला आहे. दही घातल्यानंतर काय करायचं, वांग्याच्या भाजीला जो फ्लेवर येतो ना वांग्याला तो अगदी मस्त येतो. दही घालून बघा तुम्ही ग्रेव्हीमध्ये, खरंच खूप छान लागेल तुम्हाला.
तर अगदी व्यवस्थित आपली ग्रेव्ही झालेली आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे ग्रेव्हीला. आणि आपल्याला काय करायचं, त्यामध्ये आता पाणी घालायचं आहे आकाराने, जास्त पाणी नाही घालायचं आहे आपल्याला, अंगापुरतंच पाणी घालायचं आहे, म्हणजे त्याच्या वांग्याला जे चिटकून राहील मसाला तितकंच पाणी घालायचं आहे आपल्याला. तर अगदी भाजी मस्त होईल तुमच्या अशा पद्धतीची ग्रेव्ही झालेली आहे. आणि ते चवीनुसार आपण मीठसुद्धा घातलं आहे त्यामध्ये. मीठ घालून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपले जे काप घेतलेले होते वांग्याचे ते घालायचे अलगद, आपल्याला एकावर एक घातले तरी चालतील. तर आपण पूर्ण वांग्याचे काप त्यामध्ये घालून घेतोय आणि मंद आचेवर न हात लावता आपल्याला त्याला 1 ते 1.5 मिनटं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण काय करणार आहोत, आपल्याला फुलके करायचे आहेत, कारण भाजीमध्ये चमचमीत भाजी आहे त्यासाठी फुलकेच करून घेणार आहोत. तर गरमागरम फुलके आणि गरमागरम भाजी जर खाल्ली तुम्ही तर मस्त लागेल तुम्हाला. तर फुलका आपला तव्यावरती भाजून झाल्यानंतर काय करायचं आहे, गॅसवरती डायरेक्ट घालायचं. तुम्हाला गॅसवरती नसेल आवडत तर तव्यावर सुद्धा तुम्ही फुलका भाजून घेऊ शकता. तर इथे मस्त आपला फुलका तयार झालेला आहे. झालेला फुलकासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे फुलके करून घ्यायचे आहेत पूर्ण. तर आपला फुलका रेडी झाला आहे आणि आपल्याला भाजीसुद्धा बघायची आहे आपली, म्हणजे शिजली की नाही ते चेक करणार आहोत आपण. इथे फुलके रेडी झालेले आहेत, तोपर्यंत आपण भाजी चेक करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता वांग्याची जी ग्रेव्ही आहे ना, मसाला ग्रेव्ही, ती अगदी मस्त झालेली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. मस्त कोथिंबीर टाकतोय वरतून. कोथिंबीर टाकल्यानंतर वांगे आपले शिजलेले सुद्धा आहेत, जास्त शिजायला वेळसुद्धा लागत नाही आहे त्याला. तर अगदी मस्त लागेल तुम्हाला, ट्राय करून बघा. आणि कोणी पाहुणे जर आले आणि तुमच्याकडे खरंच जर एक वांगं असेल ना तर ट्राय करून बघा ही भाजी, पाहुणेसुद्धा आवडीने खातील. तर भातासोबतसुद्धा मुलं आवडीने खातील, तंदूरसोबतसुद्धा, भाकरीसोबतसुद्धा, पोळीसोबतसुद्धा. तर आपण आज फुलकेच केलेले आहे, फुलकेसुद्धा खूप छान लागतील. तर इथे भाजी अगदी चमचमीत मस्त ग्रेव्ही झालेली आहे आणि खायलासुद्धा खूप मस्त आहे. तुम्ही ट्राय केल्यानंतर कळेल, कारण ट्राय करून बघा, खूप काही साहित्य लागत नाही, आपल्या घरात आहे तेच साहित्यात आपण केलेलं आहे. तर मस्त लोणचं घेतलं आहे, चिप्स घेतले सोबत, पापड वगैरे असेल भाजून तोही चालेल, कांदा घेतला आहे सोबतीला, कारण फुलके आणि गरमागरम भाजी आहा खूप मस्त लागेल. तर आता भाजीसुद्धा आपण वाढून घेतलेली आहे आणि भाजी वाढून घेतल्यानंतर जो भाजी खाण्याची उत्सुकता आहे ना, खरंच खूप मस्त आहे. तर भाजी वाढून घेतल्यानंतर आपला फुलका जो आहे मस्त मोडायचा आहे आणि चुरून मुरून खायचा आहे. तर मस्त लागेल, ट्राय करून बघा. लिंबू पिळलं तरी चालेल, मस्त लागेल. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आणि चवीलाही भन्नाट अशी भाजी तुम्हाला कशी वाटली? आणि हो, कमी साहित्यात आहे, घरगुती साहित्यातच आहे, पटकन होईल अशी भाजी आहे. जर तुम्हालाही माझी भाजीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.